आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड येथे श्री क्षेत्र महादेव मंदिर सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. खमताणे बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथे छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत मुंजवाड ग्रामपंचायत यांच्यामार्फत मुंजवाड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे मुंजवाड येथे महादेव मंदिर सभागृहात आज आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या प्रतिमांचे पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. मुंजवाड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत समाधान शिबिराप्रसंगी पार पडलेल्या शिबिरात रहिवासी दाखले, उत्पन्न आणि जातीचे दाखले, प्रलंबित सातबारा नोंदणी आणि फेरफार नोंदणीचे निराकरण, रेशन कार्ड वाटप तसेच नाव कमी करणे, समाविष्ट करणे, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, पंतप्रधान मंत्री आवास घरकुल योजना, शेतकऱ्यांची पांदण व वहिवाट रस्ते, पीएम किसान योजना, पशुसंवर्धन विभागातर्फे पशुधनासाठी जंतनाशक व निर्मूलन, कृषी पंचायत समिती योजना, शेतकरी कार्ड तयार करणे, केवायसी करणे आदी विभागांच्या सामाजिक लाभाच्या योजनांचा थेट लाभ मिळवून देणे हा आहे. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांना महसूल विभागाशी संबंधित प्रश्नाचे तात्काळ निराकरण करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना बागलाण तालुक्याचे तहसीलदार माननीय कैलास चावडे म्हणाले की महाराष्ट्र शासनाच्या गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण योजनेअंतर्गत मंडळ स्तरावर हे शिबिर घेण्यात येत आहे. शिबिराचा मुख्य उद्देश महसूल प्रशासनाला लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान बनवणे हा आहे. या अभियानाद्वारे ग्रामीण भागातील नागरिकांना सामाजिक लाभाच्या योजना देणे हा आहे. या शिबिरात विविध विभाग एकत्र येऊन नागरिकांना लोककल्याणकारी योजनांचा लाभ देण्याचे काम हाती घेतले. महाराजस्व अभियानामुळे एकाच मंचावर शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येतो. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांना महसूल विभागाच्या संबंधित प्रश्नांची तात्काळ निराकरण करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, असे प्रतिपादन बागलाण तालुक्याचे तहसीलदार माननीय कैलास चावडे यांनी केले. मुंजवाड ग्रामपंचायत मार्फत श्री क्षेत्र महादेव मंदिर सभागृहात आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरात अभियानाअंतर्गत आयोजित कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. अशावेळी योजनांची माहिती देऊन या संदर्भात उपस्थित ग्रामस्थांशी चर्चा करून शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमात महसूल विभागाशी संबंधित प्रश्नांचे तात्काळ निराकरण करण्यात आले. या शिबिरात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. नागरिकांना आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्र आणि योजनांचा लाभ मिळाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात चारशे पन्नास विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेले वय व अधिवास जातीचे प्रमाणपत्र दाखले मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी स्वखर्चाने व प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्यामार्फत वितरित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत असलेले बागलाण तालुक्याचे तहसीलदार माननीय कैलास चावडे यांनी म्हटले की मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच हरिअण्णा जाधव हे सर्वांच्या सुखदुःखात खंबीरपणे उभे राहणारे, गोरगरिबांच्या मदतीला जाऊन धावून जाणारे असे लाभलेले मुंजवाड गावासाठी खंबीर नेतृत्व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव हे असून मुंजवाड गाव गावाचे कोणत्याही प्रकारचे प्रश्न प्रलंबित राहणार नाही, असे प्रतिपादन तहसीलदार कैलास चावडे यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती बागलाण तालुक्याचे तहसीलदार माननीय कैलास चावडे साहेब, मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरिअण्णा जाधव, मुंजवाड ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.